ह्यो आमच्या घरातलो जुनो गणपती, म्हणजे ह्या गणपतीची पहिली पूजा होता, नंतर आमच्या घरातलो म्हणजे पूर्वजापासूनचो ह्यो बसवलेलो जुनो गणपती, ह्याच्याकडेच ओवसो मांडतात. तर आज वर्षावहिनी तुमका दाखयतली ओवशात काय काय घेतात. चल दाखव काय काय घेतलंय.
कुळीत घेतले, काकडी, सफरचंद, करां हां करांदे, दोडकं आणि खोबरं.
हा, हेका काय म्हणतात? करंदे. हा, ह्या सगळा ओवशात घालतले. अशी हे बघ, अशी फोडी फोडी करून ठेवायचे ओवशात.
औषध. हां, लहान लहान फोडी करायचे आणि ते औष हां आणि
जर तुमच्याकडे दुसरा काय असत तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता.
हां करू शकता.
आपण ही ही जी गावली ती पाच फळं, ह्याची शेती होता म्हणजे लागवड होता, तीच फळं ह्या पावसाळ्यात येतात ना ती भरतात. आता ही पाच पानं कसली कसली?
हळदीची, भोपळ्या भोपळ्याची,
हा हा
ही तवशिनीची, प दोडक्याची आणि करांद्याची.
हम्म, अशी ही पाच पानं कुठली तुमका जी गावते ती तुम्ही घ्या.
पाच पाच ती घ्यायची.
आणि ह्यो आंब्याचो एक ताळ.
पा हां.
हा, आणि ही बाजूक दोन सुपा ती दाखय.
पहिला आपण सूप बांधून घ्यायचा दोरी दोराने आणि नंतर आतमध्ये मग ते म्हणजे पानं भरायची.
हा हा
पानं आपण भरणार ना, ती पानं आतमध्ये भरायची आणि आतमध्ये सुपली ठेवा ठेवायची.
हा हा,
सुपलीमध्ये हां एक बारीक सुपली, सुपलीमध्ये एक ना नारळ ठेवायचा.
एक बारीक सुपली. हा हा हा
नारळ नारळात पान बांधायचा.
हा, दाखवते बघ, तिने केलेलं आहे.
हां हां हा ना नारळ.
हा दाखव. हा दाखव. हा, हे नारळ.
हां, एक नारळ घ्यायचा, नारळात एक पान बांधायचं आंब्याचं, जरा हळद कुंकू लावायचे आणि ते सुपलीमध्ये ठेवायचा.
हा हा हा, पहिला खाली ठेव ना मग, असं दाखव करून.
हां, ठेव
हा हा,
सुपलीमध्ये ठेवायचं आणि स नारळाखाली एक पान ठेवायचं. पानावर थोडे तांदूळ ठेवून वर नारळ ठेवायचं बांधले हे केळीचं.
कुठला पान? ओके, हा केळीचं पान.
हां,
मग घे केळीचं पान. हा हे बघ, हा हे केळीचं पान.
हे पान आणि त्यावरच नारळ ठेवायचं. कशा म्हणजे घाण लागू नये, म्हणजे बा इथे पानं ठेवणार ना हे, हा ते का घाण लाग लागू नये ना म्हणून ह्या नारळ ठेवायचं.
हा हा,
म्हणजे पान ठेवून वर नारळ ठेवायचा.
आणि ह्या हे का हळद कुंकू लावला ना.
आणि नारळाखाली हां नारळाखाली थोडे तांदूळ ठेवायचे.
हा ठेव ना, दाखव.
आपण पानं भरतलो ना ही.
हा हे
हां
हळदीचं करंद्याचं जे जी पानं तुमका गावतीत ना ती आम्ही गेल्या वर्षी व्हिडिओ केलेला ना त्याच्यात अशी पानं गुंडाळून दिलेली आणि त्याच्यात एकच अशी पानं होती करंद्याची, पाच पानं.
हां
<laughs> इथे कसे गावात सगळी गावतात ना.
हा,
आणि पाच पानाची मांडून घ्यायची आणि विडो ठेव.
विडो विडो म्हणजे हे गणपतीक देतात.
हा,
हे गणपतीक आपण विडो मानतो ना, पहिली पूजा गणपतीची.
गणपती.
हा, आता याच्या पुढे काय करूचा?
आणि नंतर मग हे पाना मांडायची आतमध्ये आणि त्याका हळद पिंजर घालायची.
हा, प्रत्येक पानाक हळद पिंजर घालायची.
हा, हळद पिंजर, हा
पहिली हळद, मग पिंजर, आणि मग तांदूळ घालतात काय?
पिंजर.
नाही ना, तांदूळ ना.
हो, तांदूळ हो. हा,
हा
अशी घालून घ्यायची.
हा, असं
आणि आपण जे बारीक बा- लहान लहान तू हे केलेले असतात ना, हे फळा हा तुकडे, ते मग आतमध्ये घालून घ्यायचे ते.
तुकडे. हा, पाची पानं ना असं.
हा, पाची पानांका म्हणजे पाच तऱ्हेचे.
हा, ह्यो एक ओवसो जुनो ओवसो दाखवतो, म्हणजे आम्ही ओवसलेलो आहोत ना त्यांनी असं ओवसो भरूचो.
हा
हे बघा असं झालं. हे पाचवा पान हळदीचं, हा कपडा याच्यावर घालायचा आणि मग हे देवासमोर ठेवायचं.
हा, देवासमोर ठेवायचं, गौरी समोर ठेवायचं ते गणपती समोर.
हे बघा अशी असं गौरी समोर. हे बघा अशी सुप जेवढी गा मुंबईतली लोक येत नाही ना, म्हणजे मुंबईतल्या बायका जे ओवसून गेल्या आहेत पण त्यांना यायला वेळ मिळत नाही, त्यांचे पण ओवशे इथे भरतात.
हा, असे
बाई प्रेग्नेंट असत तो ओवसो भरतात की नाही, तर त्याचं उत्तर असं नाही. आता ही माझी सासर आहे, इथे काल गौरी आणली, आज चौथ्या दिवशी गौरीचं पूजन आणि उद्या गौरी गणपती बरोबर गणपती बरोबर गौरीचं पण विसर्जन.
हा, विसर्जन
आता हे ओवशे बघा इथे सगळे ठेवले, तसं आता वर्षावेळी तिथे ठेवलं.
हे असं ठेवून घ्यायचं. आणि हा, जेव्हा आता ग गौरीचं पूजन होताला ना, तेव्हा मग वौस मग गौरीजवळ आणि गणपतीजवळ मानवायचो तो. आणि मग आपण त्या आपले गणपती जे आहेत आहेत असत ना, तेवढ्या गणपतींका तो फिरवायचो वौसो आपण. हा, ही माझी मुलगी असा नंदिनी शे परब म्हणून. आणि ही कशी मला म्हणजे हीच नाही, सर्व मुलं आम्हा म्हणजे आमका मदत करतात उशे भरूसाठी. आमच्या मोठं आमचा मोठा म्हणजे कुटुंब हा, कुटुंबात आमचे स- सोळा सोळा सतरा वंशे होत. तेव्हा ही लहान मुलं म्हणजे सगळं पोरगी आहेत आमची घरात ना, जेवढे आपल्या कुटुंबात तेवढी आमका मदत करून म्हणजे वंशाक मदत करतात आमच्या.
माझं नाव बापू विजय परब, मुक्काम पोस्ट सावंत, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आम्ही अ, म- महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राहत असून आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा श्रावणगाव एक आदर्श गावामध्ये आम्ही इथे राहत असताना आमच्या सालाबादप्रमाणे आज काल गौरीचं आगमन झालेलं आहे. गौरीचं काल आगमन झाल्यानंतर आज आम्ही तिचं एक पूजन केलं आहे. पूजन करताना पारंपरिक पद्धतीने तिची पूजा करताना तिला साडी बिडी नेसून तिला अलंकार बिलंकार घालून तिची पूजा केलेली आहे. पूजा केल्यानंतर आता आमचं हे एक एक आमचं हे मोठं कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये पाच कुटुंब आहेत. आम्ही एक आज प्रत्येकाचे आम्ही गणपती आमचा जरी वेगवेगळे गणपती असले तरी आज आम्ही पहिल्या दिवशी आणि आजच्या ह्या गणपती गौरी दिवशी पहिल्यांदा आम्ही ह्या गणपतीला नैवेद्य दाखवतो, नंतर आम्ही गौरीला नैवेद्य दाखवणार आणि नंतर आम्ही आमच्या घरी जाऊन आमचे गणपती आहेत तिथे नैवेद्य दाखवणार. आणि आज नैवेद्य हे पाच जणांचे आमचे नैवेद्य आलेले आहे. तिथे गौरीचं पूजन झालं आहे, ओवसे पूजन झालेलं आहे त्याप्रमाणे आणि आरती पण झालेली आहे. आणि हे सर्व आमचे एकत्र कुटुंब आहे. एवढे वर्ष आमची परंपरा आहे. मला आता चाळीस वर्ष आले आणि आमची पहिली दोन तीन पिढी ही परंपरा चालू आहे. असंच परंपरा आमची कंटिन्यू चालू दे अशी मी गौरी आणि गणपती प्रार्थना करतो आणि मी आपल्याला नमस्कार करतो.
आगमन इथे झालेला असा त्या ठिकाणी जी काय गौरीचे ओशे भरूचे किंवा गौरीची जी काय परंपरा पडणार जी काय तिची पूजापाठ करूची केली ओशे भरलेले असत त्या ठिकाणी तो आज आज दिवस आणि जी काय सालाप्रमाणे आमचे नैवेद्य ठेवलेले असत ते नैवेद्य हे झा गौरीचा हे झाल्यानंतर आम्ही नैवेद्य ठेवले पाणी सोडून जे काय तुझी इडी ओकली सेवा केली ती त्याप्रमाणे करून घेतली.
आमच्या गौरीची पूजा आम्ही बरेच वर्ष करतोय, लहानपणापासून आम्ही करतोच इथे. आणि पूर्ण वाडीमध्ये एकच गौरी आहे.
ओशे पान तुझे फुललेले असत त्या ठिकाणी तू गौरी माते राज्य होत आणि जी काय इडी वाकडी तुझी सेवा केली आहे ती मान्य करून आतापासून जो काय आज कुटुंबाचा सांभाळ केला सांभाळ करून आतापर्यंत सांभाळ केला आतापर्यंत कुटुंबाचा सांभाळ केला सांभाळ करून रखवाली केली राज्य हो.
गौरीचे आता नैवेद्य दाखवून आल्यानंतर आता परंपरेप्रमाणे इथे तुळशीकडे गणपती आणि तुळस याला असे वेगवेगळे दोन प्रकारचे नैवेद्य प्रत्येकाने पाच जणांचे आहे, ते वेगवेगळे दोघांचे, एक गणपतीला आणि एक तुळशीला असे वेगवेगळे नैवेद्य दाखवून आता ते नैवेद्य दाखवलेले आहेत इथे त्या परंपरेप्रमाणे. आणि आम्हाला जेवढे शक्य आहे तेवढे आम्ही परंपरा जपण्याचा प्रयत्न करतोय.
जी गवर आहे ना ही पारंपरिक आहे. ती पाच झाडं हे करून, पाच झाडं म्हणजे एक तुळस, हळद, तेरडा, माठ आणि आघाडा अशी पाच झाडं एकत्र करून ती विहिरीवर आणायची. तिची पूजा वगैरे सगळं करून विहिरीवर रांगोळी वगैरे सगळं घालायचं. नंतर तिची पूजा करायची, दोन झाडांना पाणी घालायचं सुपारीला वगैरे माडाला, आणि मग ती टोपातनं घरी न्यायचं. आणि जी नेणारी असते ती सवाशीण पण नेऊ शकते, कुमारिका पण नेऊ शकते. पण तिने गवर नेताना तोंडात पाणी भरून जायचं, कारण तिने बोलायचं नसतं अजिबात. आणि नंतर ती घरी घेऊन गेल्या, विहिरीवर सगळ्यांना कुंकू वगैरे लावून ती घरी जा गे जाते सगळ्यांबरोबर, वाजत वगैरे, घंटा वगैरे वाजत, चकी घंटा. आणि नंतर घरी गेल्याच्या नंतर एक मग सवाशीण येते, तिला विभूती लावते, पाय धुते तिचे आणि मग घरात घेते. घरात जाताना तिला हळदीची बोटं लावतात आणि घरात प्रवेश हे करतात आणि नंतर ती पाटावर बसवतात.
आणि नंतर दुसऱ्या दिवशी तिला साडी नेसून तिचं पूजन करतात.
आता ही माझी सासू, छोटी सासू, त्याच्यानंतर ही पण माझी सासूच आहे, हे पण ओवसो. मगाशी ही जी होती ओवसो भरल्यान ती माझी वहिनी गावाकडची, त्याच्यानंतर ही पण सासूच आहे. हे बघा, ही आमच्या आत्या सासू, हा ही पण सासू आणि ही वहिनी, म्हणजे दोन वहिनी आणि बाकी सगळे सासू.
आता पुसतात ते.
Last number.
नाही नाही, ते ह्याच्यात मोठी सासू.
नाही, लास्ट नंबर.
की आता हे ओवशे मगाशी आम्ही भरून दाखवले ना, आता हे बघा ह्याच्यावरचं हे हे जे कपडा असतो ना तो काढून आता हे ओवशे गौरीकडे मानवायचे, मग गणपतीकडे, असे पाच ठिकाणी पाच गणपतींका ओवशे मानव होय. गौरी नसत घरात तरी चालत, पण गणपती हे मानव होय नाही गे. सूप पुढ्यात ठेवूया ना,
सूप असं पुढ्यात धरून पा एक पा एक दोन पानं गणपतीच्या पुढ्यात आणि गौरीच्या पुढ्यात ठेवायची.
हा पहिलं गणपती,
आधी गौरी मग गणपती. आधी गौरीच्या पुढ्यात मानवायचे आणि मग गणपतीच्या पुढ्यात मानवायचे.
हा एक गौरी जवळ जी पानं गावती राहतात ती
हा ती ही काढ, ही काढ, डेट तिकडे कर.
ही काढू ना, हा आहे आणि हे गणपतीकडे डेट पुढे.
डेट पुढे.
हम्म. आता आपलं गौरी गणपती झालं ना की आपली जी घरची तुळस असता बाहेर घराबाहेर ती तर मानव होय आणि मग आपल्या घरच्या गणपती, कारण मगाशी जिथं आम्ही गौरी पूजली ना तो आमचा जुनो म्हणजे सगळ्यात वाडवडिलांपासूनचो गणपती आता आमच्या घरात तो गणपतीकडे ओवसो दिवयो मन हवऱ्याक आता जातय. हे बघा ह्यो आमचो गणपती, जेव्हा मानवचो असता तेव्हा ओवसो खाली ठेवयो आणि मग त्यातला एक पान काढून ओवसो गणपती समोर ठेवयो आणि मग पाया पडून घेऊया. गणपती बाप्पा मोरया. आता माझं नवरो जो कॅमेऱ्याच्या मागे आहे त्या काय एक ओवसो दिसतोय, चला आणि ओवशात काय टाकतात ते पण बघूया. बघा वीस रुपये बस झाले. आता साशी साशी हे बघा ओवशाचा पूर्ण सूप दिवचा असता, पान नाही असं सांगतात. आणि नंतर हा ओवसो असा हातात दिवचो आणि पाया पडायचा झालं. ह्याका म्हणतात ओवसो दिलो. आणि बघा काकी काकी सासून, माझी काकी सासू आहे सगळ्यात छोटी, तिना पण मग काही बघा पैसे दिले. आता अशा प्रकारे आमचे सगळे औषे मानवलेले आहेत. आता तुमचा प्रश्न असतो की ह्या पानांचा काय करूचा, तर उद्या जेव्हा गौरी विसर्जन करतात ना गणपती बरोबर, तेव्हा ही पाना पण विसर्जन करतात. त्याच्यावर हे सुपातले जे काय पैसे विषय असतात ते काढून घेतात आणि बाकीचं सगळं विसर्जन करतात.
अशा प्रकारे आमचा व्हिडिओ तुमका आवडला असता तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पुढचं कोणतो सण येता त्यातली कोणती माहिती तुमका हवी ती नक्की सांगा.